अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहाद्दर अशी झालेली असून रोज उठून ते सध्या मतदारसंघात 10 लोकांना धमक्या देतात, अशी जोरदार टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. तसंच संजय राऊतांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर देखील निशाणा साधलाय.
ह्याच्यावर किती वेळ बोलणार अजित पवार? हे गुळगुळीत झालंय म्हणावं, आता दुसरं काहीतरी बोला, धमकी बिमकी द्या. अजित पवारांची ख्याती सध्या धमकी बहाद्दर म्हणून आहे. रोज उठून ते 10 लोकांना धमक्या देतात मतदारसंघात, धमक्या द्या. हे असे वैचारिक विधानं करू नका, तुम्हाला शोभत नाहीत. उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्रीपदाचा मोह नव्हता आणि आजही नाही, हे तुम्हाला मी आता ठामपणे सांगतो. नरेंद्र मोदी हे गेल्या 10 वर्षामध्ये सतत खोटं बोलत आहेत आणि त्यांचा खोटं बोलण्याचा जागतिक विक्रम हा लवकरच गिनीज बुकात जाईल, अशी माझी भूमिका आहे. इतकं खोटं बोलणारा प्रधानमंत्री या देशानं पाहिला नाही, इतक्या जलद गतीनं. त्याच्यामुळे खोटेपणाचा हा जो त्यांचा खेळ आहे त्याला ऑलिम्पिकमध्ये समाविष्ट करता येईल का, मोदींच्या नेतृत्वाखाली एखादं पथक भाजपचं पाठवता येईल का, हे पाहावं लागेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.